एका वर्षात एक जांभळ लावली आणि ती जांभळ दुसऱ्या वर्षी लय मोठी झाली, बरोबर का?
हम्म. हम्म.
मग त्याला जांभळं किती लागते नाही ग?
किती लागतील म्हणजे जेवढा त्याचा जेवढा बरं आहे तेवढा लागणार.
हा,
किती लागतील म्हणजे आता का ते मोजून सांगता येते का? तुम्ही सांगा बरं.
मग तीच मोजून सांग मला.
मी मोजून सांगूय?
हा,
बरोबर सांगते की ना, सांगाल काय झालं?
मग किती लागते सांग बरं.
मोजून सांगते की जेवढी पडते तेवढी मोजते आणि सांगते. नाही पडले की सगळी पडते आणि मोजून सांगते.
तसं नाही, आत एक कल्पना करायची आणि सांगायचं.
कल्पना का करू मी?
हा,
मी का करू?
तसं नाही ग, एक कल्पना करायची. आता किती लागते नी? दहा लागते नी, दोन लागते नी, पंधरा लागते नी, बरोबर का?
बरं, एक लागते.
नाही ना, चुकीचं चुकीचं बोलायचं नाही व्यवस्थित.
ते कस काय? अहो पवनचे बाप्पा, पहिले तोडायला पहिला एकच लागत असते.
नाही नाही, असं कसं?
असं कसं म्हणजे?
हा, असं नाही, किती जांभळं लागते तेवढं सांग मला.
किती लागते ते काय मोजून सांगता येत असते ते?
हा, मग मोजून तर सांगायची ना, वर बघायचं आणि सांगायचं किती जांभळं आहे ती, बरोबर का?
अहो तुम्हाला जमतंय तर तुम्ही सांगा.
बरं मी सांगतो ऐक मग.
हा सांगा.
एक बारकं जांभळ असतं आणि एक मोठं.
हम्म.